तारीख अकरा एप्रिल दोन हजार सोळा, कळंबोली इथल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक ashwini bidre गोरे या ड्युटीसाठी घराबाहेर पडल्या, पण त्या घरी परत आल्याच नाहीत. घरच्यांनी शोध घेतला. त्या बेपत्ता झाल्याची तक्रार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण पोलिसांनी दाद दिली नाही. त्यामुळं अश्विनी यांच्या घरच्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं या प्रकरणी लक्ष घालून चौकशी करण्याचे आदेश दिले. पोलीस ashwini bidre यांचा शोध घेत राहिले, पण त्या कुठेही सापडल्या नाहीत. पण अपहरण झाल्याच्या तब्बल दोन वर्षांनी त्यांच्या मृत्यूची बातमी समोर आली. अश्विनी यांच्या मृत्यूची माहिती येण्याआधीच त्यांच्या अपहरण प्रकरणी तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhay kurundkar विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या भाच्यालाही अटक करण्यात आली होती. पण आता तब्बल नऊ वर्षांनी या प्रकरणात मोठा खुलासा झालाय. आरोपी अभय कुरुंदकरनंच अश्विनी बिद्रेंची हत्या केल्याचं आता स्पष्ट झालंय. हे ashwini bidre हत्या प्रकरण नक्की आहे काय? पोलीस अधिकारी असलेल्या कुरुंदकरनं त्यांची हत्या कशी केली आणि तब्बल नऊ वर्षांनी या प्रकरणाचा उलगडा कसा झाला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Ashwini Bidre कोल्हापूरच्या हातकणंगलेतील आळते गावच्या. दोन हजार पासून त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होत्या. दोन हजार पाच मध्ये राजू गोरे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर दोन हजार सहा मध्ये त्यांची पी एस आय म्हणून पोलीस दलात निवड झाली. त्यांची पहिली पोस्टिंग पुण्यात होती. तिथे तीन वर्ष सेवा केल्यानंतर त्यांची सांगलीला बदली झाली. याच दरम्यान त्यांना एक मुलगी झाली. बदलीनंतर त्या कुटुंबासोबत सांगलीत शिफ्ट झाल्या. सांगलीत सेवा बजावल्यानंतर दोन हजार तेरामध्ये त्यांचं प्रमोशन झालं आणि रत्नागिरीत अश्विनी यांची बदली झाली. पुढे दोन हजार पंधरामध्ये त्यांची बदली नवी मुंबईतल्या कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये झाली. वर वर सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण पडद्यामागे मात्र बऱ्याच गोष्टी घडत होत्या. तारीख अकरा एप्रिल दोन हजार सोळा, अश्विनी कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी घरातून बाहेर पडल्या, पण त्या घरी परत आल्याच नाही. चौदा एप्रिलला त्यांच्या फोनवरून त्यांच्या घरच्यांना एक व्हॉट्सअप मेसेज आला. आपण विपश्यनेला जातोय, त्यामुळं सहा महिने माझा शोध घेऊ नका, असा मेसेज त्यांनी घरच्यांना केला होता. पण त्यानंतर त्यांच्या फोनवरून कधीच कोणाचाही संपर्क होऊ शकला नाही. ज्यावेळी अश्विनी बेपत्ता झाल्या होत्या त्याच्या दोन दिवस आधीच त्यांनी सतरा, अठरा आणि एकोणीस एप्रिलला सुट्टीसाठी अर्ज केला होता. पण त्यानंतर त्या जॉईन झाल्याच नसल्याचं पत्र पोलिसांकडून अश्विनी यांच्या कुटुंबियांना देण्यात आलं आणि त्यांच्या कुटुंबियांचा संशय आणखीनच बळावला. त्यामुळं बँगलोरला नोकरीला असलेला त्यांचा भाऊ आनंद बिद्रे हा सुद्धा मुंबईत आला. त्यानं अश्विनी यांचे पती राजू यांच्या मदतीनं शोध घ्यायला सुरुवात केली. या दरम्यान त्यांच्या हाती अश्विनी यांचा लॅपटॉप लागला आणि त्यातून एक धक्कादायक गोष्ट समोर आली.
अश्विनी यांच्या लॅपटॉपमध्ये त्यांना एक व्यक्ती मारहाण करत असल्याचा व्हिडिओ, फोटो आणि इतर काही पुरावे होते. त्या व्यक्तीसोबतचे कॉल रेकॉर्डिंगही त्यांच्या लॅपटॉपमध्ये होते. राजू गोरे आणि आनंद बिद्रे यांनी हे सगळं काही बघितल्यानंतर एक हादरवणारं कनेक्शन त्यांच्या समोर आलं. ते म्हणजे ashwini bidre आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरच्या प्रेम प्रकरणाचं. पुण्यातून सांगलीला बदली झाल्यानंतर अश्विनी यांची पोलीस दलातील अधिकारी अभय कुरुंदकरशी ओळख झाली. या दोघांची ओळख वाढत गेली आणि त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. अश्विनी यांची दोन हजार तेराला रत्नागिरीत बदली झाल्यानंतरही या दोघांचे संबंध सुरूच होते. अश्विनी यांच्या रत्नागिरीच्या फ्लॅटवरही अभय कुरुंदकरचं जाणं येणं होतं. त्याच फ्लॅटमध्ये दोन हजार चौदाला अश्विनी यांना कुरुंदकरनं मारहाण केल्याचं सी सी टी व्ही फुटेजही अश्विनी यांच्या लॅपटॉपमध्ये सापडलं. त्यांच्यातल्या कॉल रेकॉर्डिंगवरून कुरुंदकर अश्विनी यांना धमकी देत होता. तुझ्या पतीला गायब करेन असं तो अश्विनी यांना सांगत होता हे सुद्धा समोर आलं. हे सगळं काही बघितल्यानंतर अभय कुरुंदकरनं अश्विनी यांच्यासोबत नक्कीच काहीतरी वेडवाकडं केल्याचा संशय आनंद आणि राजू यांना आला आणि त्यांनी चौदा जुलै दोन हजार सोळाला कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये अश्विनी यांच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. त्यावेळी लॅपटॉपमधले सगळे पुरावे सादर करून अभय कुरुंदकरवर कारवाई करण्याची मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली. त्यावेळी अभय कुरुंदकर ठाणे पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर काम करत होता. तेव्हा त्याच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. उलट तो तातडीनं रजेवर गेला. तेव्हा एकतीस ऑगस्ट दोन हजार सोळाला अश्विनी यांच्या घरच्यांनी नवी मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांची भेट घेऊन या प्रकरणाचा तपास क्राईम ब्रँचकडे देण्याची मागणी केली, पण ही मागणी सुद्धा फेटाळण्यात आली. त्यामुळं राजू गोरे आणि आनंद बिद्रेंनी मुंबई हायकोर्टात धाव घेत चार ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये या प्रकरणात दाद मागितली. तेव्हा पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सोळाला हायकोर्टानं अधिकारी नेमून या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर नवी मुंबई परिमंडळ दोनच्या उपायुक्त संगीता अल्फान्सोंच्या अध्यक्षतेखाली या प्रकरणाचा तपास सुरू झाला. त्यानंतर तपासात अभय कुरुंदकर दोषी आढळल्यानं एकतीस जानेवारी दोन हजार सतराला त्याच्या विरोधात अश्विनी यांच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर संगीता अल्फान्सो यांनी कुरुंदकरचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण त्याच दरम्यान संगीता अल्फान्सो यांची बदली झाली. अश्विनी नक्की कुठे आहेत याबद्दल कोणतीच माहिती मिळत नसताना या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अल्फान्सो यांची बदली झाल्यानं संताप व्यक्त करण्यात आला. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचे आरोपही करण्यात आले. कुरुंदकर विरोधात तक्रार दाखल करूनही त्याला अटक होत नसल्यानं हे प्रकरण मीडियानंही उचलून धरलं. अखेर अश्विनी यांच्या घरच्यांच्या पाठपुराव्यामुळं आणि एकूणच वाढत्या दबावामुळं सात डिसेंबर दोन हजार सतराला अभय कुरुंदकरला अटक करण्यात आली. त्यानंतर दोन दिवसांनी माजी मंत्री एकनाथ खडसे यांचा भाचा ज्ञानदेव उर्फ राजू पाटील याला पोलिसांनी अटक केली आणि एकच खळबळ उडाली.
अभय कुरुंदकरच्या सी डी आर रेकॉर्डच्या आधारे राजू पाटीलला अटक करण्यात आली. ज्या दिवशी बिद्रे बेपत्ता झाल्या तेव्हा त्यांच्या शेवटच्या लोकेशनवरून अभय कुरुंदकरनं राजू पाटीलला फोन केल्याचं समोर आलं आणि त्यामुळंच त्याला अटक करण्यात आली. पण नंतर दोन महिने ह्या प्रकरणात तपास पुढे सरकलाच नाही. आता थेट राजकीय नेत्याच्या भाच्याला अटक झाल्यानं हे प्रकरण आणखी पेटलं आणि अश्विनी यांना लवकरात लवकर शोधण्याची मागणी जोर धरायला लागली. त्यामुळं या प्रकरणाचा तपास पुन्हा एकदा संगीता अल्फान्सो यांच्याकडे देण्यात आला आणि त्यांनी तपासाची सूत्र वेगानं हलवली. पुढच्या महिन्याभरातच अल्फान्सो यांनी कुरुंदकरचा ड्रायव्हर कुंदन भंडारी आणि कुरुंदकरचे व्यवहार पाहणारा त्याचा मित्र महेश फळणीकरला अटक केली. यानंतर छडा लागला तो अपहरण झालेल्या ashwini bidre गोरे यांच्या हत्येचा. ashwini bidre बेपत्ता झाल्याच्या दोन वर्षांनंतर म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला त्यांचा खून झाल्याचं उघड झालं. पोलिसांच्या चौकशीत महेश फळणीकरनं पहिल्यांदा अश्विनी यांच्या हत्येची कबुली दिली, तर अभय कुरुंदकरनं दोन मार्च दोन हजार अठराला आपला गुन्हा कबूल केला. अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी यांच्यासोबत नक्की काय घडलं त्याचा सगळा घटनाक्रमच आरोपींच्या चौकशीत समोर आला. त्या दिवशी अश्विनी संध्याकाळी सातच्या सुमारास अभय कुरुंदकरला भेटायला पोलीस ठाण्यात गेल्या होत्या. यानंतर कुरुंदकर बिद्रेंना कारमध्ये घेऊन भाईंदरच्या दिशेनं गेला. कुरुंदकर अश्विनी यांना त्यांच्या भाईंदरच्या फ्लॅटवर घेऊन गेला. तिथं त्यानं अश्विनी यांना बेदम मारहाण केली. बॅटनं त्यांच्या डोक्यात जोरदार वार केला आणि त्यातच त्यांची हत्या झाल्याचं समोर आलं. त्यावेळी त्याच्यासोबत महेश फळणीकर सुद्धा होता. ही घटना संध्याकाळी सात ते सव्वा अकराच्या सुमारास घडली होती. रात्री सव्वा अकराला बिद्रे यांचा मोबाईल आरोपींनी बंद केला. अश्विनी यांच्या हत्येचे पुरावे नष्ट करण्यासाठी वूड कटरच्या सहाय्यानं त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले. काही वेळ हे तुकडे कुरुंदकरच्या घरातल्या फ्रीजमध्ये ठेवण्यात आले. नंतर कुरुंदकर आणि फळणीकरनं राजू पाटील आणि कुंदन भंडारीच्या मदतीनं मध्यरात्री वसईच्या खाडीत अश्विनी यांच्या मृतदेहाचे तुकडे फेकून दिले, अशी माहिती आरोपींनी तपासात दिली. अपहरण झाल्यानंतर तब्बल बावीस ते तेवीस महिन्यांनी अश्विनी यांची हत्या झाल्याचा उलगडा झाला होता. पोलिसांनी नेव्हीच्या मदतीनं खाडीत ashwini bidre गोरेंच्या मृतदेहाचे काही अवशेष मिळतात का याचा शोध घेतला. नेव्हीनं पाणबुड्यांच्या मदतीनं दोन दिवस वसईच्या खाडीत शोध घेतला, पण त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. आता अश्विनी आणि कुरुंदकरचे प्रेमसंबंध होते. मग कुरुंदकरनं त्यांची हत्या का केली याचीही माहिती तपासात समोर आली. कुरुंदकर आणि अश्विनी यांच्या संबंधांचा अश्विनी यांचे पती राजू गोरे यांना संशय आला होता. पण अश्विनी यांना राजू गोरेंसोबत राहायचं नव्हतं, तेव्हा त्या आपले पती आणि मुलीला सोडून कुरुंदकर सोबत राहायला गेल्या होत्या. त्या मुलीला भेटण्यासाठी दोन चार महिन्यांतून घरी येत होत्या. नंतर तेही कमी झालं. आता अश्विनी पतीपासून वेगळं राहत कुरुंदकर सोबत राहत असल्या तरी नंतर त्या दोघांमध्येही वाद व्हायला सुरुवात झाली. अश्विनी कुरुंदकरकडं लग्न करण्याची मागणी करत होत्या.
पण दोन मुलं असलेला कुरुंदकर लग्नासाठी टाळाटाळ करत होता. त्यातून त्यांच्यात सतत वाद होत होते. त्यातून कुरुंदकर अश्विनी यांना रोज मारहाण करायचा. तरीही अश्विनी लग्नाची सातत्यानं मागणी करत असल्यानं अभय कुरुंदकरनं त्यांच्या हत्येचा प्लॅन केल्याचं शेवटी उघड झालं. या प्रकरणी सात वर्ष चाललेल्या सुनावणीत ऐंशी पेक्षा जास्त साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. त्यानंतर अखेर पनवेल सत्र न्यायालयानं पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला या प्रकरणात निकाल दिलाय. ashwini bidre हत्या प्रकरणात अभय कुरुंदकरला न्यायालयाकडून दोषी ठरवण्यात आलंय. तर महेश फळणीकर आणि चालक कुंदन भंडारी यांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. या प्रकरणातील चौथा आरोपी राजू पाटीलची मात्र पुराव्यांअभावी निर्दोष सुटका करण्यात आली आहे. यावेळी न्यायालयानं पोलिसांवरही कडक ताशेरे ओढले. सुरुवातीला अपहरण प्रकरणात abhay kurundkar दोषी असतानाही त्याचं नाव राष्ट्रपती पदकासाठी जाहीर झालं होतं. ही गोष्ट गंभीर असल्याचंही न्यायालयानं म्हटलंय. आता या प्रकरणी कोर्टानं कुरुंदकरला दोषी ठरवलं असलं तरी अद्याप त्याला शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता अकरा एप्रिलला होणार आहे. अकरा एप्रिल हीच ती तारीख ज्या दिवशी नऊ वर्षांपूर्वी अश्विनी बिद्रेंची आरोपी abhay kurundkar आणि त्याच्या साथीदारांनी निर्घृणपणे हत्या केली होती. आता त्याच दिवशी तब्बल नऊ वर्षांनी आरोपींना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणात कोर्ट आता abhay kurundkar आणि त्याच्या साथीदारांना जन्मठेप देणार की फाशी हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.